पडाला ज पठे चलायच सरले पाच मिनिट दे दे इथे इथे खोट खाले दे खाले दे खाले का जरा पुढे चल स्मारक छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावली आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबरची ते नसून त्याच्यामध्ये काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकार त्यांचं असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे आता शंका आहेत याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईनं चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येत ना त्यामधले आधी हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात त्यात केलं पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये चढलं पाहिजे पाच दिवसमध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काही शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून कौन कौन था था का। ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेता व्यास या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय काय कोणत्या नेत्यांना तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही काय चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय राजकारण करायला विरोधी पे ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही शान येत मी एकमेकांवरचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार याला सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरत्न डॉक्टर झालेल्या राडा राजकारण याच्याबद्दल सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समायाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत तो राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया तुमची आम्ही दैनंदिन जीवनातलं अडी अडचणी जाणारे लोक त्याच्यामुळे आम्हाला घोषणा द्यायच्या नाहीत म्हणून आम्ही इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाही नाराज करण्याच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्या कोणी छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी यांने नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे कर लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु तुझं टिकाव राजर आंबेडकर शब्द त्यांच्या मला या जागा राजकारण डॉक्टर राजर आंबेडकर काय नेमकी चर्चा झाली आपण पाहणी करतो एकत्रित नाही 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 इथं कशी चर्चा होईल को ते संदर्भ इथं नको जोडायला याना इथे हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावत इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही तो काही विषय पण नाही ते माणूस आहे मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असंच राज्याला देशात झालं सगळे येत आहेत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आत्ताचा जो प्रश्न होता मी रिपीट विचारतो वाईटात चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुझं राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता शोध होईल मला परत तिथे विषय मला याच्यात नक्त राजकारण नाही अरे आले म्हणून काय झालं कुणी आता सत्ताधारी काय आलाय विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय उपयोग झाला मग मग असं ज म्हण का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे येणार आहे सत्ताधारी पण येणार आहे विरोधक पण येणार आहे गोरगरीब पण येणार आहे शेतकरी येणार आहे इथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मग त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दोघा आमच्या दो पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बनतात आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ते कॉन्ट्रॅक्टर कुठं आहे त्याने जरा जर काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिखल ची, बेकरून तुम्ही नाटक राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते मग नीट नीट नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असं आता मजेत चाललय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत असा आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही दादा तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या चे नावावर दादा असं वाटतंय का मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेल्ला कायमचा साठला पाहिजे एवढं ज्यांनी त्याला माहिती याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेद्रवारी राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखवल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साडल्याला पाहिजे